अयो, लय पोटात दुखत आहे.
लय दुखायले का? दे बरं फोन, मी अँब्युलन्सला फोन लावते.
अयो, लय दुखत आहे.
हॅलो, ओ बसतोय रे, ये बरं आपली मंदिरापाशी ये, मंदिरापाशी तर नियोजन चाललंय, ये पटकन ये हो.
काय मग रोहित, काय फोन केलता?
काय नाही राव, तो पार्टी खायची आज, संध्याची इच्छा आहे.
सगळ्याची?
हा.
माझ्याकडून पार्टी खायची?
हा.
तुम्हाला?
हा.
अरे घरी आपापल्या भाकरी खा ना.
ते बी जाणार नाही तर 500 रुपये.
अरे पण घरी भाकरी बिकरी खा ना.
मी तर काय आपलं मटन चिकन तयार करायचं.
हा.
शेवभाजी.
मग काय श्रावण मध्ये मटण करतो काय?
शेवभाजी.
हा.
आणि तंदूर रोट्या.
तंदूर रोट्या करायच्या?
हो.
तंदूर रोट्या रानात कोण करणार आहे?
रानामध्ये धाब्यावर बसू ना.
500 रुपये पुरते का रोहित? कुंकडे बोलतो तू?
पुरते ना, आपण तर तीन चार जण आहेत हा.
किती जण आहेत आपण? चार जणांना 500 रुपये जमत असतं का?
100-100 रुपयाची भाजी.
बरं, मी 500 रुपये टाकतो.
हा.
वरचे पैसे तुमचे तुम्हाला टाकावे लागतील.
हो, जमतंय.
जमते ना?
हो.
बरं, मग मी काय करतो, तासात येतो पैसे घेऊन.
बरं.
500 रुपये ना?
हो.
बरं बरं.
आज जब्याला फोन लावला होता, जब्या पण यायलाय.
जब्या पण यायलाय?
हा.
बरं बरं, पण इकडे बघ.
हा.
तुम्ही मला माहिती तर तुम्ही लय विचित्र गडीत.
आम्ही तुमच्या याच्या आवाजावर येत होतो, याच्या आवाजावर.
तुम्ही एका आवाजावर येतात ना, म्हणून मी तुम्हाला 500 रुपये खर्च करतोय.
हा.
पण वरचं बिलाचं तू आताच त्यांना बोल, तिथे ते खातेन पितेन आणि परत त्यांच्याकडे द्यायला पैसे नसतील, हे काय जमणार नाही. हा.
बरं, बोलतो
ते आताच त्यांना काय सांगायचे ना, तपल्या भाषेत सांगतो.
हो.
500चं नियोजन माझ्याकडे लागलं.
हो.
चल येऊ का मग?
हो, लावून नियोजन.
हो. आयला मी ह्याला म्हणलोय बरं का 500चं, पण माझ्याकडे 500 रुपये नाही तर ह्याला काय डोकं लावा बाबा 500साठी. हं? बायकोला मागू का? हिलाच मागू पैसे. काय करते?
काही नाही, पाणी भरले.
पाणी भरती होय. ते मला काय म्हणायचं होतं?
काय?
ते हे आलंय, कुपन आलंय.
कुपन?
राशन आलंय आपलं.
कोण म्हणलं?
ते 500 रुपये लागत होते.
अहो, घरात कुपन आलंय की 8 दिवसातच कुपन येतं काय? एक महिन्याला येतं ना. असं कोणतं कुपन आहे? काही बी तुम्ही.
8 दिवस झाले आणलेलं.
हा, मग आणि तुम्हाला माहिती आहे, तुम्हीच आणलंय की.
मला वाटलं महिनाभर झाले.
काय
ए, ते बारक पोरग एक म्हणत होतं रस्त्याने मला आलंय कुपन. मी म्हणलं आलंयच कुपन, मला वाटलं महिना झालंय.
महिन्यात झाले.
हा ना. बरं, ते हे लाईट बिल बी आले बघ, लाईट बिल भरायचे आपल्याला. लाईट काय झाले?
हा.
लाईटच बिल म्हणजे ते आपली डीपी जळाली ना.
कोण म्हणलं तुम्हाला?
कोण म्हणलं? लाईट कुठे आहे आपल्याला?
ते बघा की खांब्यावर लाईट आहे की. आणि घरात लाईट आहे, मी आत्ताच आले.
लाईट आहे. असे होय.
अहो, आज काम करायला लागले तुम्ही येड्यावानी? काय झालं तुम्हाला?
हिला काय डोकं लावा बाबा, पोटात दुखायचं नाटकच करू.
अयो, अयो, अयो. माझ्या पोटात लय दुखत आहे.
अहो, काय झालं? काय झालंय?
पोटात दुखत आहे माझ्या लय.
बाई, कसं? चला बरं, मी तुम्हाला दवाखान्यात घेऊन जाते.
बरं ऐका ना, मला दवाखान्यात नको, मला पैसे दे फक्त, मी जातो माझा मी दवाखान्यात.
हा. पैसे?
हळूहळू हा.
नाही नाही, पैसे नाही, मी तुम्हाला दवाखान्यात घेऊन जाते ना.
कुणाला तरी घेऊन जातो. तू नको येऊ, मी माझ्या एखाद्या मित्राला घेऊन जातो दवाखान्यात. अयो, लय दुखत आहे.
मग बघू फोन, फोन बघू, मी फोन लावते त्या पोराला बोलून घेते. अँब्युलन्सला बी बोलवते ना, तुमचं लय दुखत असेल, बघू दे. फोन द्या बरं इकडं, फोन द्या ना. अहो फोन.
तू काय कर, फक्त मला पैसे दे, मी येतो. अयो, लय दुखत आहे, दे लवकर पैसे.
अहो, मग फोन द्या ना, मी फोन लावते ना पटकीन. फोन द्या की काढून पटकीन खिशातला.
अयो, लय पोटात दुखत आहे.
लय दुखायले का? दे बरं फोन, मी अँब्युलन्सला फोन लावते.
अयो, लय दुखत आहे. तू काय कर, 500 रुपये काढला का पट देशी मोबाईल. अयो, लय दुखत आहे.
मोबाईल द्या ना तुम्ही, मी काय म्हणते तुम्हाला, मी फोन लावते पोराला, बघू इकडे ते पोराला बोलून घेते.
अरे मोबाईलने काय करू? हा, लय दुखत आहे बघ पोटात.
शे पासवर्ड.
पासवर्ड?
हा.
बरं जाऊ दे पासवर्ड. आता बरं वाटतंय थोडं.
अहो सांगा ना, फोन लावते ना मी, येऊ द्या ना.
बरं, आता थोडं बरं वाटतंय, येतो मी जाऊन.
अहो आतापर्यंत एवढं पोटात दुखत होतं, आता पासवर्ड मागितलं त्यांचं राहून गेलं.
ह्याला काय तोंड दाखवा, काय म्हणावं आता ह्याला. अरे
हा.
ह्याला ते एक ते पैशाच नियोजन नाही झालं.
स्वतः.
ते जरा अडचण आली.
मलाच ना वहिनीला.
हा.
वहिनीला म्हणायचं ना.
वहिनीला म्हणलं, पण काय ते तिसराच कुठं ना व्हायला लागला आता. ती माझ्या मोबाईलचा पासवर्ड विचारायला लागली होती.
हम्म.
मग म्हणलं पासवर्ड पेक्षा ते नाही घेतलेलं बरं आहे ते एकूण पैसे.
हम्म. हो ना.
अरे ती मला पासवर्ड विचारायला लागली होती मोबाईलचा, सगळा गोंधळ झाला असता.
हम्म. हम्म.
तुम्ही तर बसलात होय?
अयो, इथे इथं आली, आली इथं.
भाऊजी चला बरं, ह्यांना दवाखान्यात घेऊन जाऊ, यांच्या पोटात दुखायले.
कुणाच्या?
तुमच्या.
नाही, आता मला बरं वाटतंय.
कसं बरं, कसं काय बरं वाटतंय?
बरं वाटतंय ना.
चला ना, मी काय म्हणते, दवाखान्यात चला ना पण.
मग मला दुखत होतं ना, आता आता बरं वाटतंय मला.
हा, बरं वाटतंय का?
बरं वाटतंय काय का नाही रोहित?
हम्म.
बरं वाटतंय मला.
भाऊजीला काय माहिती?
कुणाला? त्याला म्हणलं ना मला बरं वाटतंय, माझ्या पोटात मग लय दुखलं, त्याला म्हणलं मी.
हो ना, मग म्हणून म्हणते चला, उगा रात्रीचं दुखायचं.
आता मला बरं वाटतंय, आता तुझा काय झालं?
अहो चला ना.
बरं वाटतंय ना मला आता.
बरं चला घरी, उठा.
कुठं?
घरी चला ना.
ते आम्हाला जायचे नियोजन आहे आमचं जरा.
कायच नियोजन?
हाय.
जरा बाहेर जायचं होतं जरा पार्टीला.
काय?
पार्टीला.
पार्टी?
हम्म.
आणि ह्यांच्या पोटात दुखायला ना, पण कायची पार्टी, कसली पण नियोजन?
आपलं साधं जेवण आहे, साधं जेवणाची पार्टी आमची.
बरं, आता तुला माहिती झालं ना सगळं. ते काय विषय होता माहिती का? आमचं पार्टीचं नियोजन होतं ते, त्याच्यामुळे आम्हाला 500 रुपये पाहिजे होते, है का नाही रे?
हम्म.
म्हणजे इतके वेळ झालं तुम्ही असं म्हणतात का राशन आणि ते लाईट आणि ते.
मला वाटलं तू देणार नाही 500, है का नाही रोहित?
हम्म.
डायरेक्ट म्हणायचं ना मग, मगच दिले असते ना.
500?
मग हा, पण आता नाही देणार मी.
खरं दिले असते 500 तू? आता नाही देणार. हा, मग काय उपयोग आहे?
द्यायला वहिनी तर म्हणून हो.
नाही नाही नाही, माझ्याशी कुठं बोलायचं.
है का नाही? बघ ना देत असली तर.
पैसे नाहीत आता, काय नाही, चला घरी.
हम्म? व्हायला बाई, डायरेक्ट खरं खरं बोलायला परवडलं असतं पहिल्यांदाच.
हो ना.
डायरेक्ट भेटली असती, आहे का नाही?
बरं, जाऊ दे, नाही दिले तर नाही दिले, मी चलतो, चल चल.
तू करतो ना?
हा, चल.
चल.
काय?